व्यक्तीची त्या ठिकाणी जी निवड झालेली आहे ती निश्चितपणे आम्हाला स्फूर्ती देणारी आहे, ऊर्जा प्राप्त करून देणारी आहे.
डालता आज डाल दीजिए.
आज या ठिकाणी सत्कार, माझाही सत्कार करण्यात आला. दादा, एकोणीसशे पंच्याहत्तर साली आणीबाणी आली होती. आज जे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आपण उपभोगतो आहोत, लोकशाही टिकवण्यासाठी त्या काळामध्ये सुमारे दोन लाख लोकांनी या देशभरामध्ये सत्याग्रह केले होते. त्या सत्याग्रहांपैकी मी एक आणि एक लाख लोक हे विविध तुरुंगामध्ये मिसाखाली स्थानबद्ध होते. या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा पुनरुच्चार करत असताना आज देशात जे काही चुकीचं नेरेटिव्ह पसरलं जात आहे ते चुकीचं नेरेटिव्ह हे खोडून काढण्याची जबाबदारी आपणा सर्व उपस्थितांवर आहे. कारण घटनेच्या तीनशे सत्तरव्या कलमाचा उपयोग मोदीजींनी गेल्या अकरा वर्षात कधीही केला नाही, कोणतंही राज्य सरकार बरखास्त केलं नाही. तर आम्हाला त्या गोष्टीचा निश्चितपणे अभिमान आहे की या देशामध्ये लोकशाही चिरंजीवी राहावी म्हणून मोदीजी काही
साडे बोल नाही आलं. साडे बोल नाही आलं.
अथक प्रयत्न घेत आहेत, करत आहेत, तर त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
मला सत्कार बाबा लोणारे. बाबा लोणारे.
आपणही आपापल्या स्तरावर हे जे चुकीचे नेरेटिव्ह पसरवणारे जे काय लोक आहेत
हॅलो. बाबा लोणारे सत्कार होता ना दिवस
त्यांना परस्पर उत्तर द्यावे, म्हणजे या देशाची लोकशाही अबाधित राहील.
मला सध्या होते ना. तुम्हाला मेसेज करता फोन नाही आला का?
मी पुनश्च एकदा दादांना त्यांच्या भावी वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि बाळकृष्ण भेंगे भांगे त्यांचं रेकॉर्ड त्यांनी मोडावं आणि पोलीस आयुक्त व्हावं अशा पद्धतीची इच्छा आणि प्रार्थना करतो परमेश्वराकडे आणि माझ्या विचारांना.
हो, मग आम्ही झालं मॅडम तर भेटलो नाही. कधी झालं हॅलो, आपलं करून.